गोंदियात नववर्षाच्या पहिल्या दिवशी बेटा बचाव अभियानाअंतर्गत गोंदियाच्या आंबेडकर चौकात लोकांना दूध व पौष्टिक आहाराचे वाटप करण्यात आले आहे. यावेळेस नशा हटाव बेटा बचावचे नारे देण्यात आले. तर अनेक वेळा मावळत्या वर्षाला निरोप देताना 31च्या निमित्ताने दारू पार्टी करून अनेक लोक अपघाताला बळी जातात. त्यामुळे नशा हटाव बेटा बचाव मोहीम अंतर्गत वर्षाच्या पहिल्या दिवशी दूध व पौष्टिक आहार वाटप करून आपल्या नवीन वर्षाला सुरुवात करावी, असा संदेश यावेळी बेटा बचाव समितीने दिला आहे.
अपने गोंदिया जिले में दूध वाटप और पौष्टिक आहार वाटप का वितरण का प्रोग्राम जो हमने आज रखा गया है, हम ये चाहते हैं कि आने वाले भविष्य में युवा नशे से दूर रहें, पौष्टिक आहार लें, यही हमारी एक संकल्पना है। क्योंकि आज के दिन से युवा की शुरुआत हो रही है और युवा नशे में लिप्त होते जा रहा है, तो नशे में हमारा युवा लिप्त ना हो, इसी का हम इस छोटे से संदेश से हम संदेश देना चाह रहे हैं। क्योंकि संपूर्ण भारत भर में नशे के चलते कितनी अपघात होते जा रही है, हम देख रहे हैं। आज हमें बहुत दुख होता है इन सब चीज़ों को देखते हुए।
पूरे भारत में कि नव वर्ष से आप नशे को छोड़े, शराब को छोड़े और पौष्टिक आहार और दूध का सेवन करें और अच्छे नव राष्ट्र का निर्माण करें। सरकार का भी काम है कि नशे को बंद करे। मैं सरकार से भी निवेदन करूंगा कि संपूर्ण नशे को बंद करेंगे, तभी बेटियों का जीवन भी खुशियों में से भरा रहेगा और परिवार भी सुखी रहेगा।
दारूचं प्रमाण आजच्या समाजामध्ये सेवनाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, नशेचं प्रमाण वाढलेलं आहे. तर दारू सोडून दुधाचा उपयोग करण्यासाठी आणि ते आपल्या शरीराला खूप चांगलं असते, आरोग्यवर्धक असते आणि खूप सारे त्याचे फायदे पण आहेत. तर दारू सोडायची आहे आणि दुधाची वाट आपल्याला धरायची आहे. खूप चांगला संदेश बेटा बचाव आंदोलनच्या माध्यमातून आपल्या समाजात देण्याचा हा प्रयत्न आहे.
त्यामुळे बेटा बचाव समितीने घेतलेल्या या उपक्रमाची दखल किती लोक घेतात हे तर 31 डिसेंबर 2025 पर्यंतच्या अपघाताच्या आकडेवारीवरूनच कळेल.